रामकृष्ण माऊली. ज्ञानेश्वरी पारायण अध्याय दुसरा भाग दहावा. आता अर्जुना काही एक सांगे मी ऐक. तू विचार परलोक ओळखीती या उपाधी माझी गुप्त चैतन्य असे सर्वगत तत्त्वज्ञ संत स्वीकारिती सलिली पय जैसे स्वर्गगत ते तत्त्वज्ञ संत स्वीकारिता सलिली पय जैसे. एक होऊनिया मानिले असे परी निवडिले राजहंसे वेगळे कीजे. की अग्निमुखी किडाळ तोंडानिया चोखळ निवडती केवळ बुद्धिमत ना परी जाणिवेच्या आयनी करिता द्विविध दडसणी मग निवनिती निर्वाणी दिसे जैसे. की भुस बीजे एकवट उपनिता राहते धनवट तेथे उडे ते फलकट जाणो आले. तैसे विचारिता निरसले ते प्रपंचुनिया सहजले सांडविले मग. तत्त्वता तत्त्व उरले ज्ञानहीन म्हणोनिया अन्य च्या ठायी तत्त्वा तत्त्वी उरले ज्ञानी अशी म्हणे नियतीच्या ठायी. तया आस्तिक्य बुद्धी नाही निष्कर्ष दोहीही देखिले असे. देख सारासार विचारिता भ्रांती हे पाही असारता तरी सार से स्वभावता नित्य जाणे. हा लोक त्रैकारू तो जयाचा विस्तारू तेथे नाम वर्ण आकारू चिन्हे नाही. हे सर्वदा सर्वगुता जन्म क्षत्रियातीता तया कली लाही घातू कदा नाहो. आणि शरीरा जात अघावे ते नाशिवंत स्वभावे म्हणोनिया तुवा झुंजावे पांडुकुमार. तू धरुनिया देहाभिमाने देठी सुनी शरीराते मी मारिता हे मरते म्हणू आहासी. तरी अर्जुना हे के नेणसी जरी तत्त्वता विचारिशी तरी विद्धिता तू नेहसी तू वैद्य नव्हे ती. जैसे स्वप्नमाजी देखिजे ते स्वप्नीची आच असजे मग चेऊनिया पाहिजे तत्त्व काही नाही. तैसे हे जाण माय तू भ्रमतु आहासी वाया. शस्त्रे हणितलिया छाया जैसे अंगी ने रूपे.
का पूर्व कुंभ उलटला तेवे बिंबाकारू दिसे भस्मशाला परी भानू ना नासला तयासवे ना परी मठ आकाश जैसे मठाकृती असे तरिले असे. ते भंगलिया औपेसी रूपची तैसी शरीरा लोपे सर्वथा नाशू काही रूपाती म्हणोनिया तू हे नोरोपी भ्रांती बाचा. जैसे वरणी वस्त्र सांडिजे मग नूतन वेढिजे तैसे दहा ते विस्तारिजे चैतन्याथे. हा अनादि नित्यसिद्धु निरुपाधि विशुद्धु म्हणोनिया शास्त्रादि छेदु न घडे यथा. हा प्रळयोदके न पल्लवे अग्नि हा दोह स्वभावु येत महा शोषू न प्रभवे मारुताचा. अर्जुना हा नितु अज हा शाश्वतु सर्वत्र सदा देतु परिपूर्ण हा. हा तर्काचिया देठी गोचर नोहे गेरेटी ध्यान याचिया भेटी अंतर्कृष्ट वाहे. हा सदा दुर्लभु मना आपु नोहे साधना नित्यसिद्धु हा अर्जुना पुरुषोत्तम. हा गुणत्रयरहितु अनादि अविकृतु व्यक्तीसी अवितु सर्वरूप. अर्जुना ऐसा हा जाणाचा सकळात्मकु देखावा मग सहजे शोकू अघावा हरले तुझा. अथवा ऐसा नेणसी तू अंतर वाचिया मानसी तेरे शोचे न पावसी पृथुकुमार. जे आदि स्थिती आतु हा निरंतर असे नितु जैसा प्रवाह अनुरूपतु गंगाजळाचा. हे आधी नाही खंडले समुदी तेही असे मानिले आणि जातीची मध्ये उरले दिसे जैसे. येई तिन्ही तयापरी सरसीच सदा अवधारी भृतासी कवणी अवसरी ठाकतीना. म्हणोनिया हे अघावे येत तुज निलगे शेचावे जे स्थितीची हे स्वभावे अनादि ऐसे.
रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. लाईक करा, कमेंट करा. तैसिया योगीश्वराचिया मती मिळली सेवे एकवटी परी विचारुनिया पुनरावृत्ती भजचिन. जे सर्वत्र सर्वही देही जया करिताही घातू नाही हे ते अच्युतम तू पाही चैतन्यका. जयाचेनिया स्वभावे हे ता जात आघावे परी सांग काय शोचावे येथ तुवा. एरवी तरी पार्था तुज का नेणो न मने चित्ता परी किडाळ हे शोचिता बहुत परी. हे अजूनी का न विचारिसी काय हे चित्ती तू आहासी स्वधर्मु तो विसरलासी तरावी जेणे. का कौरवा भले झाले अथवा तुझिया काही पातले की युगाचिया बुडाले येही येथ. परी स्वधर्म एकु आहे तो सर्वथा त्याजी नाही मग तरिजेले काय पाहे कृपाळुपणे. अर्जुना तुझिया चित्त जेही झाले द्विभूत तव हे अनुभवचित्त स्वर्गामी. अगा मोक्षद जरी झाले ते पथाथीशी नाही म्हणतले ऐसे नेही विष होय सुदले नवज्वली देता. जेथे नाणी आणि करिता नाशु होईल हिता म्हणूनिया तू आत्ता सावध होई. वायाची व्याकुळ कायी आपुला जिन धर्मु पाही. जे आचरिता बांधू नाही कवणे काळी जैसे मागुची चालता आपावे न पवे सर्वथा. का दीपा धारी वर्तता ना डळीजे तया परी पाथा म्हणूनिया राहठता सकळ काय पूर्णता सहजी होय. म्हणूनिया यालागी पाहे तुम्हा क्षत्रिया आणिक काही सामग्री वाचुनिया नाही उचित जाणे. निष्कपटा आहो व्हावे उष्म ना घाई उजनावे हे असो काय सांगावे प्रत्यक्षवारे. अर्जुना झुंज देखे आत्ताचिया हे हो का जे दैव तुमचे ना निर्धारण सकळ धर्माचे प्रगटले असे. हा सामग्रू काय म्हणपे की स्वर्गीची येणे रूपे मूर्त का प्रतापे उदो केले. ना तरी गुणा चेनिया पथिकरे अतिचेनी पडिभरे कीर्तीची स्वयंवरे आलिया तुज तुज क्षत्रिय बहुत पुण्य कीजे ते झुंजी ऐसे लाहिजे जैसे मागे आत्ता जाता आहाळिजे. चिंतामणी ना परी जांभया परसे मुखे ते अवचिटे ते पीयूख तैसे सामग्रू हा देखे पातला असे. आता हा ऐसा अव्हेरिजे मग नाथिले शोचू बैसिजे जरी आपण आहा ना होईजे. आपणाइया पूर्ण जाची जोडलिया आपणची होय धाडिलिया जरी आजी शस्त्र सांडिली रणी येई असती कीर्ती जाईल जगती अभिशापु देईल आणि गिवसती पावलील म्हणादी. जैसे भांता रिहीन वनिता हपहरी पावे सर्वथा जैसी दह जीविता स्वधर्मेविण ना परी रणी शव सांडिजे जे शौच गिर्दी दिरिजे जैसे स्वधर्मी लाही अभिभजिविते महादोई. म्हणूनिया स्वधर्मु हा सांडलिशी तरी पाप वरपडा होईशी. आणि अपेक्षा जे नवलिचिया कल्पतवरी जाणतेनिया तवाचिया जियावे जी अपकीर्ती अंगा चपावे. आणि सांग पा केवी निघावे येथानिथी. निर्मत्सरस्य सदयता.